नगद नारायण महाराजांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आदरणीय परमपूज्य महंत गुरुवर्य शिवाजी बाबांच्या आशीर्वादाने आज नारायणगड या ठिकाणी पूज्य हरिभक्तीपरायण महंत संभाजी महाराज यांची, शिवाजी बाबांची, त्याचप्रमाणे नारायणगडाची उत्तराधिकारी म्हणून संभाजी महाराजांची घोषणा बाबांनी केली, त्याबद्दल व्यंकटसाई महाराज संस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी, सगळ्यांनी उत्तराधिकारी जाहीर करायला लागले.
लिंक देतो म्हणलं, फेसबुक लिंक.
कदाचित लोकांच्या मनात प्रश्न आला असेल बरं का? मला पुढे बोलायचं होतं अजून. महाराजांनी बऱ्याच दिवसापूर्वी उत्तराधिकारी जाहीर केले.
या ठिकाणी हा नगद नारायण महाराज पुण्यतिथी सोहळ्यामध्ये हा आनंदाचा उत्सव, हा क्षण अनेक वर्षापासून माझ्या मनामध्ये घोळत होता. उत्तराधिकारी नेमण्यासाठी नियोजन करता करता चांगल्या गोष्टीला किती वेळ लागत असतो हा माझ्या जीवनातला अनुभव आहे. उत्तराधिकारी माझ्या डोक्यामध्ये अनेक 4-5 वर्षापासून हे घोळत, कोण करावं, कसं करावं, काय करावं, म्हणून या पुण्यतिथीला नगद नारायणाने असा संदेश दिला की आज तुम्ही उत्तराधिकाऱ्याची घोषणा करा आणि अशी घोषणा करा की तुमच्या सानिध्यात सेवा करणारा जो भक्त आहे त्याची घोषणा करा. म्हणून आजच्या दिवसाला परमपूजनीय महंत संभाजी महाराजाची उत्तराधिकारी म्हणून आम्ही नगद नारायणाच्या आशीर्वादाने घोषणा केलेली आहे.
इथून पुढे सेवा कशा पद्धतीने केली जाईल आणि काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून अपेक्षा ही आहे आणि मला स्वाभिमान आहे, आम्ही शब्द देऊ त्याप्रमाणे त्या शब्दाचं पालन करणार म्हणजे करणार. हे 10 वर्षाचा अनुभव आहे. आणि आम्ही सांगितलं मगाशी, जसं गुरुवर्य महंत महादेव बाबाने नगद नारायण बाबांच्या परंपरेने गड चालवला, आमच्या गुरुवर्य महंत महादेव बाबाने आमच्या देखत असा गड चालवला, तीच भूमिका आम्ही धारण केली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हा परमार्थ मार्ग क्रमण केला. आणि आमच्या उत्तराधिकाऱ्याला सुद्धा तेच सांगणार आहे, नगद नारायणाच्या आदेशाने चालायचं, महंत महादेव बाबांच्या आदेशाने चालायचं आणि आम्ही जो आदेश सोडू त्या आदेशाने या नारायणगडाची सेवा करायची.
बहुजनाचा गड आहे आणि अनेक वर्षाची ही महात्मा कुलभूषण नगद नारायणाची परंपरा आहे. कितवे महंत आहेत आणि ही कशा पद्धतीने असते?
ही अनादी परंपरा आहे. नगद नारायण बाबाने या डोंगरावर तपश्चर्या केली आणि तपश्चर्याची ताकद पंढरपूरचा देव नारायणगडावर आणला आणि साक्षात्कार करून घेतला. हीच ताकद तयार होत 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 या माणिक बाबा, महंत महादेव बाबा आणि नववे महंत आम्ही शिवाजी बाबा इथपर्यंत ही नगद नारायणाची परंपरा चालत आलेली आहे. आणि आता दहावे महंत संभाजी महाराज उत्तराधिकारी म्हणून आम्ही आज घोषणा केलेली आहे.
प्रथमतः आज मी नगद नारायण महाराजांच्या 225व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या या नारायणगड परंपरेच्या नवे महंत गुरुवर्य शिवाजी बाबा यांनाही विनम्र दंडवत अशा प्रकारचं करतो.
नेमकी आज नियुक्ती झालेली काय शब्द असतील, त्याचबरोबर कशा पद्धतीने जबाबदारी आणि पुढे पेलवाल, एकूणच सर्व जो भक्त परिवार आहे त्यांना कसं आश्वासित कराल?
खरं तर नारायणगड हा फार विशाल अशा प्रकारचा गड आहे. नारायणगडाची अन्य अन्य क्षेत्रामध्ये काम अशा प्रकारचं आहे आणि ती फार मोठी जबाबदारी आहे, ती सामान्य जबाबदारी नाही. परंतु गुरुवार्यांच्या आशीर्वादानं, नगद नारायण महाराजांच्या कृपेनं ती जबाबदारी मला पेलवता यावी अशी गुरुचरणी प्रार्थना करतो आणि भाविक भक्तांना एकच संदेश देतो की मी अगोदरही बोललो, नारायणगड हा बहुजन समाजाचा गड आहे, सर्व जाती धर्माचा गड आहे. आवर्जून एक उल्लेख करतो, या नारायणगडावरती मुस्लिम समाजाचा सुद्धा एक टाळकरी आहे. तर निश्चितच धर्माच्या पलीकडेही जाऊन नारायणगड काम करणार आहे. म्हणून नारायणगडाची सेवा करत असताना कुणी दुखवलं जाणार नाही, कोणावरती अन्याय होणार नाही. समतेचा संदेश नारायणगड देईल आणि तीनही गोष्टी, भगवान परमात्म्याचा कायदा, समाजाचा कायदा आणि संविधानाचा कायदा, हे तिन्ही कायदे बरोबर घेऊन नारायणगडाची सेवा करण्याचं काम आम्ही करणार आहोत.